ZPP school Vavadi, cluster Umran, Navapur. शिक्षण सप्ताह दिवस पहिला, शैक्षणिक साहित्य निर्मिती, मांडणी व प्रदर्शन.
त्यांच्या पाकळ्या करायच्या बघा. आपण एक करून बघू हं. समान पाकळ्या करायच्या किती होतील बघा बरं. इथं घेता आपण बी. काय घेता? बी. आता बी या अक्षरापासून आपल्याला समजा शब्द करायचे. BAT, bat. B T bat नाही ना? BALL. Okay. परत BA इंग्रजीचे अक्षर घेणार. ओके. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, हे जरा मोठे घेऊ. इकडे बघा आता. वाचा रे.
Ding.
डिंग. पुढं King.
King.
परत Ring.
Ring. Sing.
Sing.
Wing.
Wing. सोबतच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय चव्हाण सर पण आपल्या स्टॉलला भेट देण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं टाळ्यांच्या गजरात मोठ्यानं स्वागत करायचं. चला टाळ्या वाजवा. 1 2 3. ओके, छान. आता काय करत बसत नाही साहित्यावर. आता ते साहित्य कोणतं आहे, त्याचा वापर कसा करायचा ते सरांना पण सांगायचं आणि आपल्या मुलांना पण सांगायचं. Okay.
Bat.
Okay.
Cat. Mat. Set. Pet. Rat. Ding.
हां.
King.
Okay.
Very good.
Ring.
छान.
Sing.
Okay.
Wing. Jing.
सरांना.
शाबास.
वाच.
गाजर.
मोठ्याने.
गाढव. क.
कळेल. हा, वाच आता.
चकली.
चकले. पुढं.
हा. पण हे आहे ना, याला म्हणतात सममित आकृत्या. सममित आकृत्या म्हणजे काय? ती आकृती जर आपण त्याची घडी केली तर त्याच्या ज्या दोन बाजू आहे त्या तंतोतंत जुळतात. बघा आता हा ए आहे, इथून रेष मारली आपण आणि या एची जर घडी केली तर दोघं बाजू जुळतील ना? म्हणजे ही झाली काय? सममित आकृती. आता याच्यात जुळतील का? घडी केली जुळतील ना? हो. पण ही पण येईल सममित. ते त्रिकोणाचे दोन भाग केले ते पण जुळतील, ही पण झाली सममित. याचे पण दोन घड्या केले तर.